विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे की जी पुढे भविष्यात तुम्हाला खूप अशी उपयुक्त ठरणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, आवडला असेल तर लाईक जरूर करायचे. नक्कीच आपल्याला माहिती काय मिळणार आहे तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये नुकतीच भरती प्रक्रिया जाहीर झालेली आहे आणि ज्यामध्ये पदवीधर उमेदवारांसाठी नक्कीच एक संधी उपलब्ध होणार आहे. पगार पहा एकोणपन्नास हजार शंभर ते साधारण एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे पर्यंत असणार आहे. चला व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात नेमकी जाहिरात कशा स्वरूपाची आहे. तत्पूर्वी तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर infinity academy तुमच्यासाठी घेऊन आले अत्यंत दर्जेदार अशी बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि परिपूर्ण असं मार्गदर्शन सर्वोत्तम टीमद्वारे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना ही बॅच जॉईन करायची दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करायची. पहा जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती काय आहे थोडक्यात आपण त्याच्याविषयी जाणून घेऊयात. ज्यामध्ये माहिती आपल्याला मिळते की बॉम्बे उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस पद असणार आहेत लघु लेखक उच्च श्रेणी आणि लघु लेखक निम्न श्रेणी, एकूण दोन्ही मिळून तीस पद असणार आहेत. वयोमर्यादा दिली आहे खुला वर्गासाठी, खुला गटासाठी एकवीस ते अडोतीस वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी एकवीस ते त्रेचाळीस वर्ष. नोकरीचं ठिकाण असेल स्वाभाविकच मुंबई हे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आणि शेवटची तारीख किंवा अर्ज पाठवण्याचा पत्ता असणारे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही त्याची शेवटची तारीख. त्यानंतर आपण एक एक गोष्ट त्याच्यामध्ये पाहून घेऊयात. त्यामध्ये stenographer higher grade select list twelve and waiting list तीन, म्हणजे साधारणतः बारा आणि तीन एकूण पंधरा इथं पोस्ट आहेत. आणि stenographer lower grade select list of twelve and waiting list of three असे एकूण तेही पंधरा पोस्ट, म्हणजे दोन्ही मिळून तीस पदांची ही असणारी जाहिरात. थर्टीन वॅकन्सीज. यामध्ये सॅलरी बघूयात. स्टेनोग्राफर हायर ग्रेड साधारणतः छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे. स्टेनोग्राफर लोअर ग्रेड साधारणतः एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे. ही वेबसाईट नोट डाऊन करून घ्या, तुम्हाला पुढे प्रोसेसिंगसाठी खूप उपयुक्त अशी ठरणार आहे. ऑफलाईन मोड पद्धतीनेही अर्ज करू शकता स्पीड पोस्टद्वारे.
मुंबई हे जॉबचं लोकेशन आहे आणि दहा नोव्हेंबर ही शेवटची अर्ज करण्याची तारीख असणार आहे. पुढे आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन समजून घेऊयात. कोणत्या पोस्टसाठी कोणतं एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे. स्टेनोग्राफर हायर ग्रेड याच्यासाठी युनिव्हर्सिटी डिग्री असणं अपेक्षित आहे, पदवीधर असणं अपेक्षित आहे. Working for not less than five year as a lower grade stenographer in high court or any other court of tribunal on in a office of advocate general or government pleader. Government com-, uh, commercial certificate examination of or examination conducted by government board or government certificate in computer typing based course, त्याला जी सी सी आणि टी बी सी असं म्हटलं जातं, किंवा I T I for speed hundred W P M or above in English shorthand, fourteen W P M or above in English typing, computer certificate about proficiency in operation of word processing in Windows, Linux in addition to M S Office, M S Word, Word Star seven, Open Office or O R G, obtaining from any of the following institutes. हे झालं क्वालिफिकेशन स्टेनोग्राफर हायर लेवलसाठी, हायर ग्रेडसाठी. आणि अगदी त्याच पद्धतीने सेम प्रोसेस, फक्त एक्सपिरियन्समध्ये थोडीशी शिथिलता दिली आहे लोअर ग्रेडसाठी. अगदी त्याच पद्धतीने असणारं जी अर्हता, साहजिकच अनेक विद्यार्थी आहेत याच्यामध्ये जी ही अर्हता धारण असणारे त्यांच्यासाठी नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. पुढं सिलेक्शन प्रोसेसमध्ये shorthand detection test and typing test राहील, वाया वोक इंटरव्ह्यू या पद्धतीने सिलेक्शन असणार आहे. एज लिमिटेड मी तुम्हाला अगोदरच सांगितलंय, ओपन साठी असणारे एकवीस ते अडोतीस आणि बाकी मागासवर्गीयांसाठी असणारे एकवीस ते त्रेचाळीस. For high court governmental employees applying the proper channel minimum twenty one years. Okay, बाकी अर्ज शुल्क सुद्धा दिलं आहे दोनशे रुपये फी. साधारणतः पंचवीस ऑक्टोबर पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि दहा नोव्हेंबर पर्यंत ही अर्ज तुम्ही करू शकता. साधारणतः पेपरला जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती एकदा पाहून घेऊयात, म्हणजे तुम्हाला कन्फर्मेशन होऊन जाईल. यामध्ये मुंबई येथील उच्च न्यायालयाचे न्यायाधिकार मुंबई उच्च न्यायालय न्यायालयात मुख्य मुख्यालय मुंबई यांच्या स्थापनेवरील खालील नमूद केलेल्या पदाकरता निवड व प्रतीक्षा यादी दोन वर्षाकरता याकरता जाहिरात प्रसिद्ध दिनांकास पात्रतेचे निकष व आवश्यक अटी पूर्ण करणाऱ्या इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक निम्न श्रेणी, इथं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सद्यस्थिती असणारी रिक्त पदे सात आणि पुढील दोन वर्षात रिक्त होणारी पाच. त्यानंतर लघु निम्नलिखित सात, पुढील दोन वर्षात रिक्त होणारी पदं सहा, एकूण तेरा, बारा आणि इथे तेरा. साधारणतः दिव्यांगाची एक असणारी पोस्ट, निवड यादी एकूण पदातली बारा, प्रतीक्षा यादीतली तीन, त्यानंतर लघु निम्नमधलं बारा निवड यादीतील आणि प्रतीक्षा यादीतील तीन. साधारणतः त्यांची वेतन श्रेणी ही तुम्हाला अगोदर नमूद केलेली आहे. एकूण साधारणतः तीस पदांची ही असणारी ही प्रक्रिया. दिव्यांगांसाठी राखीव असलेले पद मुंबई उच्च न्यायालयाने मार्गदर्शक तत्वे तयार केल्यानंतर निकट भविष्यात भर भरण्यात येतील. यासाठी ही वेबसाईट अत्यंत महत्त्वाची आहे. जे जे विद्यार्थी अर्ज प्रक्रिया करू शकतील त्यांच्यासाठी ही वेबसाईट खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. दहा अकरा दोन हजार पंचवीस ही त्याची लास्ट डेट असणार आहे. बाकी सर्व डिटेल्स मी तुम्हाला याच्या अगोदर सगळ्या बाबी निष्पन्न केल्या आहेत. अर्हता असू द्यात, त्याच्यानंतर जे एज लिमिटेड असू एज लिमिट असू द्यात किंवा अर्थ ज्या काही जागा उपलब्ध आहेत त्या. नक्कीच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये एका चांगल्या पदाच्या आणि चांगल्या गलेलट्ट पगारावरती काम करण्याच्या संधीचा तुम्ही लाभ घेताल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अर्ज प्रक्रिया करायची, जे जे अर्हता धारण असतील अशा विद्यार्थ्यांनी. चला विद्यार्थ्यां मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया जरूर द्या. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं गरजेचं आहे. जे जे पात्रता धारण असणारे विद्यार्थी आहेत त्यांना नक्कीच ही माहिती मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त चॅनल शेअर करायचं, व्हिडिओ शेअर करायचे आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण पुढे भविष्यात अनेक महत्त्वपूर्ण जाहिराती असतील किंवा अशी स्वरूपाची माहिती तुम्हाला याच स्वरूपात या चॅनलवरती मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं. चला थांबतोय, पुन्हा भेटू पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन व्हिडिओच्या माध्यमातून. चला, good bye and take care.